तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की shri Shakti dot O R G या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन किंवा लॉग इन कसे करायचे. तर आपण गुगलवरती shri Shakti dot O R G असे सर्च करायचे आहे किंवा जर आपल्याकडे डायरेक्ट लिंक अवेलेबल असेल तर त्यावरती जायचे आहे. आपण हा व्हिडिओ पूर्ण बघा. जर आपल्यांना काही शंक पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरही सुद्धा काही शंका किंवा डाऊट असतील तर कमेंटमध्ये सांगा, आम्ही त्याला नक्कीच रिप्लाय देऊ. सर्च केल्यानंतर आपल्याला रजिस्ट रजिस्टर shri Shakti असं दिसेल, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपण बघू शकता की असे वेब पेज ओपन होईल. नॉर्मली असे वेब पेज सर्वांच्या ओपन होईल. हा लिंकवर क्लिक केल्यानंतर किंवा सर्च केल्यानंतर आपण या रजिस्टर वेब पेजवर येऊ. इथे आपल्यांना आपल्या पहिले नाव एंटर करायचे आहे, त्यानंतर आपले आडनाव टाकायचे आहे, त्यानंतर ईमेल व त्यानंतर आपली जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर आपण बघू शकतो की इथे आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर आपला पत्ता व पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पासवर्ड हा कमीत कमी आठ अक्षरे असावा, त्यात एक कॅपिटल लेटर असावं आणि शक्यतो आपण ॲट the rate या याचा वापर करावा आणि त्यात नंबरही सुद्धा असलेला पाहिजे. त्यानंतर I agree to the terms and conditions यावर क्लिक इथे टिक करायचं आहे. त्यानंतर रजिस्ट रजिस्टर बटनवर क्लिक केल्यानंतर आपण लॉग इन या वेब पेजवर येऊ. इथे आपल्याला जो रजिस्टर करताना जो मोबाईल नंबर टाकलेला होता किंवा ईमेल टाकलेला होता, शक्यतो मोबाईल नंबरच टाकावा. त्यानंतर इथे जो पासवर्ड क्रिएट केला होता आपण तो टाकावा. त्यानंतर लॉग इन या बटनवर क्लिक करायचे आहे. लॉग इन या बटनवरती क्लिक केल्यानंतर असं वेब पेज ओपन होईल. त्यात इथे आपण बघू शकता हे आपलं होम पेज आहे. बेटर व्हिज्युअलायझेशनसाठी आपण इथे जे तीन डॉट असतात आपण मोबाईलवरती ओपन केलेलं आहे. इथे जे तीन डॉट असतात इथे क्लिक केल्यानंतर या डेस्कटॉप साईट इथे टिक केले तर आपल्याला बेटर व्हिज्युअलायझेशनसाठी जसे लॅपटॉपवर दिसते तसे आपल्याला इथे दिसेल आणि ते खूप उपयोगी पडेल आपल्यासाठी. इथे झूम आउट किंवा झूम इन करू शकता आपण.
तर तुम्ही बघू शकता इथे खूप साऱ्या महिलांनी पोस्ट केलेल्या आहेत. तुमचे नाव तुमचे नाव इथे दिसेल, त्यानुसार तुमचं अकाउंट क्रिएट केलेलं असेल. या shri Shakti नावाच्या वेबसाईटचा कदाचित ॲपसुद्धा बनणार आहे. तर हे सर्व ठीक आहे, रजिस्ट्रेशन वगैरे झालं, पण याचा फायदा काय नेमका? तर फायदा असा की पूर्ण सर्व स्त्रिया, फक्त आणि फक्त स्त्रियाच येथे येऊ शकतात, पुरुष इथे लॉग इन नाही करू शकत, फक्त स्त्रियाच. सर्व स्त्रियांना एकत्रित करण्याचा उद्देश आहे यातून. तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही इथे तुमचे जसे इच्छुक असेल तशी भाषा निवडू शकता. ते मराठी, इंग्लिश असे खूप सारे ऑप्शन आहेत. तर आपण बघू शकता इथे आपण इथे व्हिडिओ किंवा फोटोसुद्धा अपलोड करू शकतो. हे जस इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुकसारखे आहे. सर्व महिला इथे येऊन एकमेकींसोबत चॅटिंग करू शकता, पोस्ट अपलोड करू शकता, व्हिडिओज अपलोड करू शकता. हे सर्व फक्त महिलांसाठी आहे. तर आपण इथे एक फोटो अपलोड करून बघणार आहोत. तर आपण इथे प्रतिमा जोडा इथे क्लिक करणार आहोत. त्यानंतर आपली गॅलरी ओपन होईल. त्यानंतर आपण एक फोटो सिलेक्ट करणार, इथे डनवरती क्लिक करणार. त्यानंतर शेअर करावरती क्लिक केल्यानंतर आपला जो फोटो आहे तो अपलोड होऊन जाईल. थोडा वेळ घेईल हे. त्यानंतर तो फोटो हा पूर्णपणे अपलोड होऊन जाईल. व जसं की या महिलांनी त्यांचे फोटो अपलोड केलेले आहेत तसे तुम्ही अपलोड करू शकता. यामध्ये तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत किंवा बाकीच्या ज्या सखी आहेत त्यांना तो फोटो दिसेल. तुम्ही बघू शकता इथे मी आत्ता एक पोस्ट केली, ती लगेच इथे व्हिज्युअलाइज झाली. इथे एक पॉपअप येईल की पोस्ट सक्सेसफुली. त्यानंतर आपण आता इथे जे ऑप्शन्स आहेत त्यांचे प्रत्येकाचे काम वगैरे बघणार आहोत. हे आपले होमपेज आहे. त्यानंतर आपण इथे मित्र इथे क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो की माझ्या आता पुष्पा निकम इथे एक मित्र म्हणून विनंती आली. आपण इथे विनंती पाठवू शकतो मित्र बनण्याची, किंवा त्यांनी जी विनंती पाठवली आहे ती ॲक्सेप्ट किंवा रिजेक्ट करू शकतो. इथे शोधामध्ये आपण त्यांचे नाव सर्च करायचे आणि मग त्यांना आपण विनंती पाठवायची की तुम्ही आमचे मित्र होणार की नाही. त्यानंतर आपण त्यांच्यासोबत चॅटिंग करू शकतो. इथे खूप सारे आपण मी मित्र जोडायचे आहेत.
स इथे सर्च करायचे आहे. आपले जे उ ज्यांनी पण shri Shakti येथे लॉग इन केलेले आहे, रजिस्टर केलेले आहे, ते इथे दिसतील. तुम्ही त्यांचे नाव सर्च करून त्यांना मित्र बनवू शकता. त्यानंतर संदेशमध्ये आपण बघू शकता की आपण त्यांना कोणाला मेसेज टाकायचा, मेसेज टाकू शकतो, चॅटिंग करू शकतो आपल्या मैत्रिणींसोबत. त्यानंतर आपण होम पेजवर येऊ, मुख्य पृष्ठ बघू शकता आपण येथे ग्रुप तयार करू शकतो. आपले जे ज्या ज्या मैत्रिणी आहेत इथे क्रिएट वन ग्रुप येथे क्लिक करून आपण ग्रुप करू शकतो. आतापर्यंत मी काहीच ग्रुप बनवलेले नाहीत. त्यानंतर आपण येथे व्हिडिओ वगैरे शूट करून ते अपलोड करू शकतो. सर्व काही खूप काही इथे इव्हेंट वगैरे कार्यक्रम अप वगैरे अपलोड करू शकतो. खूप काही ऑप्शन्स आहेत. हे व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुकसारखे आहे. इथे सर्व महिलांना एकत्रित करून त्यां एकत्रित करण्याचं हे हा प्लॅटफॉर्म तयार करण्यात आलेला आहे. तर कोणाला काही शंका वगैरे असतील तर त्या कमेंटमध्ये लिहून पाठवा, आम्ही नक्कीच त्याला प्रत्युत्तर देऊ. त्या नक्कीच तो सॉल्व नक्कीच ती शंका सॉल्व करण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.